छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सांगली जिल्हा प्रशासनातर्फे जिल्हा परिषद ते मारुती चौक दरम्यान भव्य मेगा पदयात्रा काढण्यात आली. जय शिवाजी जय भवानीच्या घोषणांनी शहर दुमदुमून गेले होते. ढोलताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर निघालेल्या पदयात्रेमुळे संपूर्ण परिसर शिवमय झाला. पदयात्रेचा शुभारंभ जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम तसेच विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. पदयात्रेपूर्वी विद्यार्थ्यांनी तलवारबाजी, लाठीकाठी, मलखांब आणि लेझिम यांची प्रभावी प्रात्यक्षिके सादर करून शिवकालीन परंपरांचा जागर केला. पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थी आणि नागरिक विशेष आकर्षण ठरले. जिल्हा परिषद येथून निघालेली पदयात्रा विविध चौकातून मार्गक्रमण करत मारुती चौक येथे पोहोचली. तिथे शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पदयात्रेची सांगता करण्यात आली.